जय शिवराय मित्रांनो, मी सुनील दिवे तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आणि माणिकगडाच्या भटकंतीनंतर आता आपण चाललो आहे किल्ले मिरगडला भेट द्यायला. आणि पेन क्रॉस करून आम्ही आता समोर आलो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आता आम्ही कुठे आहे. तर पेन क्रॉस करून आता आपण समोर आलो आहे आणि आपल्याला आता प्रवास कसा करायचा आहे की पेन पाबळ फाटा, तिथून पुढे झापडी गावाला जायचं आहे. तर पाबळ फाट्या आता आपण सध्या पाबळ फाट्याला उभा आहे आणि जो समोर दिसतोय आपल्याला तो आहे मुंबई गोवा महामार्ग. आणि पाबळ फाट्यातून आपल्याला आतमध्ये वळायचं आहे आणि इथून पुढे इथे तुम्हाला दिसत असतील अशा काळ्या पिवळ्या ज्या टॅक्सी आहेत त्या लावलेल्या आहेत किंवा इथे काळ्या पिवळ्या रिक्षा पण आपल्याला भेटतील. इथून आपल्याला त्या झापडी गावापर्यंत सोडतील आणि झापडी गावापासून आपला trek सुरुवात होतो. आता आपल्याला जवळपास एक किलोमीटर बाकी आहे किल्ला झापडी गावासाठी. आणि इकडे पेरणीला आता सुरुवात झाली आहे. आणि आपल्याकडे कसं कुरीनं आधी पेरतात, मग त्याला पाणी देतात आणि मग <clears throat> भात उगवून येतं. इकडे तसं नाही आहे, इकडे वेगळ्या पद्धतीची पेरणी केली जाते. तुम्ही समोर बघत असाल की बैलांनी पहिल्यांदा पूर्ण जे रान आहे ते हे करून त्यानंतर त्यामध्ये भाताची लावणी करतात इकडे. आणि हे तोरं असं त्यांनी छोटं छोटं टाकलेलं आहे, नंतर ते हाताने टवतील त्याच्यामध्ये जमीन एकदम मऊ आणि भुसभुशीत झाल्यावरती. तर मंडळी आता आपण पोचलो आहे सोनगीरवाडीमध्ये. झापडीपासून आपण आता सरळ पुढे आलो आहे. मला काय वाटलं की झापडीपर्यंत येऊन आपल्याला गाडी खाली लावावी लागेल, पण सोनगीरवाडीपर्यंतसुद्धा रस्ता जो आहे तो डांबरी झालेला आहे आता. तर माझ्या मागे जे गाव बघताय तुम्ही सगळं, हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं छोटंसं गाव सोनगीरवाडी. आणि इथून आपल्या trek ला आता सुरुवात होणार आहे. या घरांच्या मधून जी वाट येते ती आपल्याला थेट किल्ल्यावरती घेऊन जाईल. आणि माझ्या समोर दिसतोय दोन नंबरचा, तो आहे मिरगड. और ये हो गई धुआंधार बारिश चालू. आणि आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आहे सुनील.
आम्ही नुकतंच चढायला चालू केले आणि इकडे आम्हाला एक छोटीशी गुफा भेटलेली आहे. ओ my God, बघतोय काय आतमध्ये पाण्याचा स्रोत दिसतोय. झरा आहे झरा, आतमधनं वरनं पाणी पडते खाली. हा, आतमध्ये जायला भीती वाटते कारण आतमध्ये काही असू शकतं. हा, टॉर्च नाही आपल्याकडे. वरून पाणी पडत, पाण्याचा स्रोत तरी पडतोय आणि आतमध्ये काहीतरी दिसतंय मला इथं. कासव आहे की साप माहीत नाही, पण जबरदस्त आहे प्रकृतीचा नजारा बघा. तर किल्ल्यावरती यायसाठी ज्या पायवाटा आहेत त्या पाऊस पडल्यामुळे आणि गवत उगवल्यामुळे मुजलेल्या आहेत. तर वरती येताना थोडंसं कष्ट घ्यावं लागेल. नाही रस्ता भेटले तर डायरेक्ट वरती चढावं लागेल डोंगरा डोंगरातून.
ठेव ना चालू.
चालूच आहे, खालून जावं लागेल. व वरती आलो आपण, इकडून खालून जावं लागेल. अशी चुकण्याची शक्यता आहे, कारण काय खालच्या गावातली जी जनावरं आहेत ना ती वरती येतात आणि जनावरं म्हणजे म्हटलं की इकडे जा तिकडे जा, जिकडे गवत भेटेल तिकडे चरणार. त्यामुळे वेगवेगळ्या निर्माण वाटा निर्माण झाल्यात. आता मगापासून आम्ही दोन वेळा इकडे तिकडे झालो. तुम्ही तिथूनच चल ना.
इकडे दे कॅमेरा.
कॅमेरा घेऊन चालाय.
चाला काय तो पुढे गेलो घे. थांब इथं.
एक नंबर,
दे इकडे.
राहू दे.
या किल्ल्यावरती पोहोचायचं कसं हे थोडक्यात जाणून घेऊयाच, पण सह्याद्रीच्या कुशीत वसलेली सोनगीरवाडी वरून कशी दिसते बघा, ती सुंदर दिसते ना. अशाच एका गावामध्ये माझा जन्म व्हावा असं मला वाटतं. भारी ना, एक नंबर नजारा, पूर्ण सह्याद्रीची रांग आणि मध्येच वसलेलं सोनगीरवाडी. पावसामुळे आम्ही भिजून पूर्ण चिप्प झालोय. आणि या किल्ल्यापर्यंत पोहोचायचं कसं हा प्रश्न नेहमी आपल्या जवळ असतोच. तर त्याचं उत्तर असं आहे की या किल्ल्याच्या जवळचं जे रेल्वे स्थानक आहे ते आहे कासू. कासूला पोहोचायचं. कासूला पोहोचल्यावरती कासूपासून आपल्याला पाबळ फाट्याला पोहोचावं लागेल. पाबळ फाट्यासाठी कासूच्या बाहेर रिक्षा भेटतील तुम्हाला आणि तिथून पाबळ फाट्याला पोहोचायचं. आणि पाबळ फाट्याला पोहोचल्यावरती तिथे मी व्हिडिओच्या सुरुवातीला पण दाखवलं की पाबळ फाट्याला पोहोचल्यावरती आपल्याला तिथून पण रिक्षा भेटतात झापडी गावासाठी. आणि झापडी प गावात आपण आल्यावरती झापडीपासून जवळपास एक अर्धा तास लागतो आपल्याला सोनगीरवाडीपर्यंत पोहोचायला. आणि दुसरा जो मार्ग आहे या किल्ल्यावरती पोहोचायचा तो आहे आपल्याला पेनला उतरावं लागेल. पेनपासून सापोली गाव, सापोली गावातून पांचगणी म्हणून गाव आहे तिथे, आणि तिथून परत हा मिरगड आपल्याला सर करता येईल. तर हे दोन मार्ग आहेत या किल्ल्यापर्यंत पोहोचायचं. आणि तुम्ही जर पांचगणी मार्गावरून आलात तर तिथं व्याघ्रेश्वराचं एक चारशे वर्ष पुरातन असं मंदिर आहे, तर त्याला तुम्ही व्हिजिट करू शकता. पण तिकडून जो रस्ता आहे तो थोडासा लांब पडेल आणि थोडासा अवघड आहे, आणि हा जो आपण रस्ता प्रेफर केला यावेळेला तो थोडा सोपा आहे. तर या मार्गाने, दोन्ही मार्गाने तुम्ही येऊ शकता. आपण आता त्या सोनगिरी वाडी वाडीमधून वरती आलो आहे आणि हा जो समोरचा मिरगडच्या बाजूचा डोंगर दिसतोय ना, तो पण आम्ही वरती जाऊन बघितलं, एक नंबर व्ह्यू आहे. आणि परत आता या वाटेने आम्ही वरती चाललो आहे. तर वाटेत चालता चालता आपल्याला इथे एक अशी लिहिलेली खूण सापडते की किल्ले मिरगड.
आणि हा आपला सुमित दाखवतोय किल्ले मिरगड इकडे इकडे वरती.
इकडे
जसं आपण किल्ल्यावरती पोहोचतो तसं पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला हे समोर वाड्याचे अवशेष दिसतात. आता तुम्ही इथं पाहायला गेला तर वाड्याचा जो चौथरा असतो खालचा तो सगळा इकडे दिसतोय आपल्याला. या बाजूने आपल्याला तो स्पष्ट दिसेल वाड्याचा चौथरा. आणि याच्यापासून आपण पुढे गेल्यावर इथे जे लागतं ते या गडावरचं पाण्याचं मोठं टाका, त्याच्यामध्ये पाणी आहे की नाही आपण बघूयात. तर तुम्ही बघत असाल तर या पावसात सुद्धा हे टाका आहे ते पूर्णपणे कोरडं पडलेलं आहे. गावातली लहान मुलं त्यांची जनावरावरती चरायला घेऊन येतात आणि मावळेसुद्धा. <laughs> आणि इकडे आपण परत पाहिलं तर वाड्याचे अवशेष आपल्याला दिसतात. आणि हे जे दगड आहेत मागच्या वेळेला आपण माणिकगडवरती बघितले होते, फाडीच्या आकाराचे किंवा त्या टाईपचे दगड आहेत, एकदम ताशीव, जे घराच्या बांधकामासाठी यूज होतात. आणि हा समोर जो दिसतोय तो आहे किल्ल्याचा, या किल्ल्यावरचा एकमेव बुरुज. या बुरुजावरती आपण पोहोचलो की इथून आजूबाजूचा हा पूर्ण परिसर आहे आणि किल्ल्याचा पण पूर्ण परिसर इथून आपल्याला दिसतोय. आपल्या समोर जे दिसतंय ते आहे या किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आणि या बाजूला दिसतंय हे बुरुज आहे आणि या साईडला एक बुरुज आहे किल्ल्याचा. आणि आत्ता सध्याच्या स्थिती जर बघितली आपण तर ते आहे भग्न अवस्थेत, म्हणजे प्रवेशद्वारासारखं तसं काही रचना दिसत नाही, पण थोडीफार आपल्याला तसं स्ट्रक्चर दिसतंय. आणि इथून जाणाऱ्या या पायऱ्या, किल्ल्याचा बालेकिल्ला आपण म्हणू शकतो याला. आणि बालेकिल्ल्यावरती आल्यावर परत आपल्याला इकडे वाड्याचे अवशेष बघायला मिळतात.
हा बाले किल्ल्याचा जो भाग आहे तो आता उतरून आपण खाली आलोय इथून, आणि खाली उतरल्यावरती आपल्याला इकडे एक पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. याच्यामध्ये जर आपण पाण्याची पातळी पाहायला गेलो तर याच्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला इकडे दिसतं, पण ज्यावेळेला खूप पाऊस पडतो त्यावेळेला ती दोन्ही पण टाकी भरतात. तर मित्रांनो, या किल्ल्याचं जे भौगोलिक महत्त्व आहे ते जाणून घेऊयात. हा किल्ला किल्ल्यांच्या गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो आणि या किल्ल्याची जी समुद्रसपाटीपासूनची जी उंची आहे ती आहे अठराशे बासष्ट फूट एवढी. आणि पूर्वीच्या काळी पेन ही एक व्यापारी बाजारपेठ होती. तर व्यापारी बाजारपेठ म्हणलं की व्यापारी मार्ग पण आला आणि त्याच मार्गावरती नजर ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला असावा असावा अशी शक्यता आहे. आणि या किल्ल्याचा जर इतिहास आपण जाणून घेतलात तर मोगलांचा सरदार नामदार खान याने पेन आणि आजूबाजूच्या श- जे प्रदेश होता त्याच्यावरती हल्ला केला होता आणि या हल्ल्याला रोखण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुद्धा प्रयत्न केले आणि ती जी लढाई आहे ती असं म्हणतात की या मिरगडच्या परिसरात झाली असावी. आणि त्यापूर्वी म्हणजे त्याच्या आधीही हा किल्ला निजामशाहीकडे होता. जसंच निजामशाहीचा अस्त झाला त्यानंतर हा किल्ला आदिलशाहीकडे गेला आणि ज्यावेळा महाराजांनी कल्याण कल्याण सुभा त्यांच्या ताब्यात घेतला किंवा स्वराज्यात सामील केला त्यावेळेला हा गडसुद्धा स्वराज्यामध्ये सामील झाला. तर मित्रांनो, मिरगडचा जो आपला trek आहे, जी आपली भटकंती आहे ती आता पूर्ण झालेली आहे आणि मिरगड उतरून आम्ही आता सोनगिरवाडीमध्ये पोहोचलो आहे. तर हा trek आपल्याला <clears throat> वरती चढायला जवळपास अर्धा तास लागतो आणि वरती फिरायला एक वीस मिनटं आणि खाली उतरायला एक अर्धा तास, असा हा छोटासा trek आहे. आणि वरती आपण जर पाहायला गेलं तर वरती वाड्याचे अवशेष, त्यानंतर मेन मुख्य प्रवेशद्वार आणि दोन पाण्याची टाकी याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. पण या गडाचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे ते खूप आहे, तर गडाला नक्की भेट द्या. तर चला, मी आता या व्हिडिओमधून तुमची रजा घेतो. तर भेटूयात असाच एक भन्नाट व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय शिवराय.